बीड जिल्ह्यातील गेवराई नगरपरिषद निवडणुकीदरम्यान वातावरण अचानक तापलं आणि एका क्षणातच परिस्थितीचं स्वरूप हिंसक बनलं. भाजपचे माजी आमदार लक्ष्मणराव पवार यांच्या घरासमोर दगडफेक करण्यात आली, तर काही वाहनांची तोडफोडही झाली. रस्त्यांवर गोंधळ माजल्याने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं. याच दरम्यान राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित यांचे मोठे बंधू जयसिंह पंडित आणि माजी मंत्री बदामराव पंडित यांचे चिरंजीव युद्धजित पंडित हे देखील समोरासमोर आले. दोन्ही कुटुंबातील या आमनेसामनेमुळे गेवराईत आधीच पसरलेला तणाव अधिकच वाढला. मात्र ही घटना केवळ गेवराईपुरती मर्यादित नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात घराणेशाही, आपापसातील मतभेद आणि सत्ता टिकवण्यासाठीचा संघर्ष अनेकदा अशा टोकाच्या वादातूनच बाहेर येताना दिसतो. याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Beed जिल्ह्यातील गेवराई नगरपरिषद निवडणुकीत मतदान प्रक्रियेदरम्यान एकाएकी तणावाची परिस्थिती निर्माण झाली. राष्ट्रवादीच्या पंडित गट आणि भाजपच्या पवार गटामधील वाद तीव्र झाला आणि वातावरणाला हिंसक वळण लागलं. भाजपचे माजी आमदार लक्ष्मणराव पवार यांच्या घरासमोरच दोन्ही गटांमध्ये दगडफेक झाली. या गोंधळादरम्यान दोन्ही बाजूंनी एकमेकांवर हल्ले चढवण्यात आले. त्याचवेळी विजयसिंह पंडितांचे बंधू जयसिंह पंडित आणि बदामराव पंडितांचे चिरंजीव युद्धजित पंडित हे देखील आमनेसामने आल्याने परिस्थिती आणखी बिघडली. अनेक गाड्यांच्या काचा फोडण्यात आल्या आणि रस्त्यावर तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात केला. काही ठिकाणी लाठीचार्ज देखील करण्याची वेळ पोलिसांवर आली. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणातील घराणेशाही आणि राजकीय मंडळींच्या सत्ता संघर्षामुळे होणारे नात्यागोत्यातील टोकाचे वाद अनेक ठिकाणी आहेत आणि बीड जिल्हा देखील याला अपवाद नाहीये. बीड जिल्ह्यातील राजकारण हे नात्यागोत्याचं आणि त्यातील संघर्षाचं राहिलेलं आहे. काका पुतण्याचं कुरघोडीचं राजकारण गेवराईच्या पंडित परळीचे मुंडेपासून ते बीडच्या क्षीरसागर घराण्यापर्यंत पाहायला मिळालंय. मात्र याहीपेक्षा अधिक नात्यातील टोकदार संघर्ष गेल्या तीन दशकाहून अधिक काळापासून बीड जिल्ह्यातील गेवराईत पवार विरुद्ध पंडितांमध्ये सुरू आहे. गेवराईचे माजी आमदार लक्ष्मण पवार विरुद्ध विद्यमान आमदार विजयसिंह पंडित असा जरी सध्या स्थितीत असणारा सत्ता संघर्ष दिसत असला तरी याच्या मागे कितीतरी जुना कुरघोडीचा इतिहास आहे. काही काळ नात्यागोत्यांमुळे थंडावलेले पवार पंडितांचं राजकीय युद्ध आता नव्या म्हणजेच तिसऱ्या पिढीमध्ये पोहोचलेलं आहे. गेवराईचे पंडित आणि पवार कुटुंब हे एकमेकांचे नातेवाईक जरी असले तरी देखील यांच्यामध्ये राजकारणामुळेच विळ्या आणि भोपळ्यासारखं सख्य पाहायला मिळतंय. माजी आमदार लक्ष्मण पवार व बाळराजे पवार यांच्या भगिनी वृषाली या आमदार विजयसिंह पंडित यांचे मोठे बंधू जयसिंह पंडित यांच्या पत्नी आहेत. त्यामुळे पवार पंडितांचं नातं मेहुण्यांचं आहे. मात्र नात्यावर सत्ता आणि राजकारण भारी ठरतंय. नुकतंच नगरपालिका निवडणुकीचं मतदान सुरू असताना जो प्रकार गेवराईमध्ये घडला त्याचं हे ताजं उदाहरण आहे.
नगरपालिका निवडणुकीत आमदार विजयसिंह पंडितांच्या घरातील कोणी उमेदवार नसला तरी पंडित पवार पुन्हा समोर आले आहेत. नगरपालिका मतदानाच्या दिवशीच पंडित पवारांमध्ये वाहनांची तोडफोड, दगडफेक आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याच्या प्रकारानं सकाळी सकाळीच गेवराईमध्ये तणावपूर्ण वातावरण होतं. याची सुरुवात पंडित पवार यांच्या तिसऱ्या पिढीतील आतेभाऊ मामेभाऊ पृथ्वीराज पवार व शिवराज पवार यांच्या भांडणानं झालं. या भांडणानंतर माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांना मारहाण झाली. त्यामुळे पवारांचे मेहुणे जयसिंह पंडित व त्यांचे पुत्र पृथ्वीराज पंडित चांगलेच संतापले आणि दोघेही मेहुणे हे माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरावर धडकले. यावेळी जयसिंह पंडित व लक्ष्मण पवार हे दोघे मेहुणे एकमेकांवर धावून गेले. या ठिकाणी सुद्धा वाहनांची तोडफोड झाली, मात्र दोन्ही मेहुणे एकमेकांच्या अंगावर धावून गेल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. खरं बघायला गेलं तर गेवराईचे शाहूराव पाटील हे मोठे प्रस्थ होते. ते गेवराईचे पाटील, त्यामुळे त्यांना परिसरात मानणारा मोठा वर्ग होता. त्यांनी दैठणच्या माजी मंत्री शिवाजीराव पंडित यांना काही काळ मदतही केली होती. मात्र पुढे शाहूराव पाटील यांचे चिरंजीव स्वर्गवासी माधवराव पवार यांनी काँग्रेसकडून लढून शिवाजीराव पंडित यांना पराभूत केलं आणि पंडित पवारात यांच्यातील दरी वाढली. ही दरी कमी करण्यासाठी पुढे माधवराव पवार आणि शिवाजीराव पंडित यांनी एकमेकांशी नातं जोडलं. माधवराव पवारांची मुलगी शिवाजीराव पंडितांच्या मुलाला म्हणजेच जयसिंह पंडितांना सून म्हणून करण्यात आली. काही काळ मग या पंडित पवार यांच्या नात्यामध्ये जवळीकताही आली. विधानसभा पंडितांनी लढायची तर आणि नगरपालिका पवारांकडे असायची. दरम्यान गेवराईमधील माधवराव पवारांचे चिरंजीव बाळाराजे पवार हे एका हत्या प्रकरणात जेलमध्ये गेले. त्यांना राज्यात सरकार असताना आमदार अमरसिंह पंडितांनी मनापासून मदत केली नाही असा आरोप पवार समर्थक करत असतात. दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडे यांनी लक्ष्मण पवारांना पक्षामध्ये घेऊन विधानसभा उमेदवारी दिली. गेवराईत लक्ष्मण पवार दोन वेळा भाजपकडून आमदार देखील झाले. एकदा तर विजयसिंह पंडित यांना त्यांनी पराभूत सुद्धा केलं. त्याचा बदला पंडितांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत लक्ष्मण पवार यांचा पराभव करून घेतला. नात्यागोत्याचा हा एकमेकांना राजकारणात खालीवर बघण्याचा संघर्ष आता तिसऱ्या पिढीपर्यंत पोहोचलाय. गेवराईच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपकडून बाळाराजे पवार यांच्या पत्नी गीता भाभी नगराध्यक्ष पदासाठी उभ्या राहिल्या, तर त्यांच्या विरोधात विजयसिंह पंडित यांच्याकडून शीतल दाभाडे यांना उमेदवारी देण्यात आली. दोन्ही बाजूंनी निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू होता. सारं काही सुरळीत होतं. मात्र मतदानाच्या दिवशी बाळाराजे पवार यांचे चिरंजीव शिवराज पवार व पृथ्वीराज पंडित हे एकमेकांशी भिडले आणि हा वाद हाणामारीपर्यंत पोहोचला. मेवणे मेवणे एकमेकांना भिडले. पुन्हा एकदा पंडित पवार यांच्यातील सत्ता संघर्षाचा भडका उडाला. पुढचं जे काही सगळं घडलं रामायण ते आपण पाहिलेलंच आहे. मात्र या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.